नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रो, आपल्याला घासाचे भिजण्याचे टेन्शन एकदम मिटते, काहीच लोड नाही. आपला चढ उतार कसा बी रानाला असो काय असो, आपण कुठेही घास लावू शकता. कारण शेतकरी मित्रो, आपण जर कुठेही घास लावा तर काहीच अडचण नाही की ह्या चढाव घास येत नाही, इतकं तर पाणी जाणार नाही, हे आता टेन्शन मिटलंय. कारण शेतकरी मित्र, हे माझे पहा, सध्या मी माझ्या 10 गुंठ्यामध्ये या उशा घास केलेला आहे वाळणारा आणि 2 रेन पाईप हातरलेत. इकडं पहा, हे एक आणि हे एक. परंतु आपण काय करायचं, सरी पद्धत 3.5 ते 4 फुटावर हा घास लावायचा. प्रत्येक बेड असं बेड तयार करून बेड टाईप असे 4 फुटावर फारंडी असे करून घास लावायचा. पाय मी ह्या पद्धतीने असा घास लावलाय. आणि काय केलंय, एक आड मध्ये एक सरी सोडली, आज ही एक सरी सोडून दिली आणि हिकडल्या सरीत आणि हिकडल्या सरीच्या या दोन्हीच्या मध्ये रेन पाईप हाताळलाय. त्यामुळे काय होते शेतकरी मित्र, किती घास वाढू द्या, किती घास जरी वाढला, इतका जरी वाढला, हे रेन पाईपचं पाणी आहे का इथं येऊन इथं असं ठेपारून इथं येतंय, म्हणजे हिकडे ही सरी भिजती आणि हिकडल्या रेन पाईप पाणी ठेपारून इथं सरी भिजती, म्हणजे इकडं पाणी मध्ये सरीमध्ये पाणी साचतंय, म्हणजे हा घास पूर्णपणे भिजला जातोय, काहीच अडचण येत नाही. आणि आपल्याला जेवढ्या आपल्या घासाला आपण 2 दिवसाला, 1 दिवसाला, अगर 3 दिवसाला जितकं पाणी देऊ तितका घास फास्ट कापण्यात येतोय. पण माझा हे सध्या 4 म्हणजे 5च गुंठे घास आहे, 5 ते 6 गुंठे घास असन माझ्या 2 बैलाला सध्या पुरतोय हा घास. आणि घास बी बघा किती मस्त वाढलाय, हा बघा हे पाहू शकता, एकदम मस्त असा घास वाढलाय. झाले एक महिना सुद्धा झाला नाही याला कापल्याला, एक महिना झाले समजा, महिना सव्वा महिना, तर सव्वा महिन्यात ते महिन्यात घास कापायला येतोय आणि आपण 2 जनावरांसाठी भरपूर पुरतोय. त्यासाठी आपण हे मस्तपैकी जुगाड आहे आणि चांगल्या पद्धतीने भिजणं होतंय. माझ्या पलीकडच्या साईडला पाणी जात नाही पलीकडे लावल्यानंतर, मग त्याच्यामुळे मी काय केलं, आणि इकडल्या साईडला देखील पूर्णपणे भिजत नव्हतं, म्हणून या पद्धतीने मी अशी रेन पाईप हातरले आणि बरोबर हे पाणी इथं पडत आहे आणि हे पाणी इथं, आणि मस्त घास भिजतोय. 15 गुंठे 10 गुंठे असो किती असो, फक्त एक माझे एक 2 रेन पाईप आहे, 1.5 रेन पाईप आहे आणि एकाला एक जोड अटॅच करून हा रेन पाईप पूर्ण हातारलाय. त्यामुळे काय होते शेतकरी मित्र, एक तास जरी पाणी सोडलं, लाईट किती असो काय असो, एक तास पाणी सोडलं की घासाचं बागत आहे. आणि आपल्याला जर वाटलं जास्त वेळ सोडायचं तर 2 तास सोडा, काय अडचण येत नाही. पूर्ण रानात पाणी पाणी होतंय, एकदम पाणी वाहिल्यासारखं होतंय. तर शेतकरी मित्र, असेच आपल्याला जर घास लावायचा असेल तर अशा पद्धतीने, म्हणजे आपलं दाऱ्यावर थांबायची गरज नाही, काय नाही, भिजणं एकदम व्यवस्थित होतंय. हे नवीन पद्धतीने अशा मी एक डोकं लावून आपलं हे केलं आहे, हे आपल्यापर्यंत पोहोचावा. आणि आपण देखील अशा पद्धतीने घास लावायचा असेल तर लावू शकता. आता भिजण्याची एक कोणत्याच प्रकारे अडचण येत नाही. तरी शेतकरी मित्र, अशीच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी आणि शेतकरी हवामान अंदाज पाहण्यासाठी, योग्य असा अचूक हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ शेअर अवश्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.